तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय because मी चाललोय क्रिसमस मार्केटला. आमच्या मार्बुक सिटीचं क्रिसमस मार्केट तुम्हाला आज मी दाखवतो. आणि क्रिसमस मार्केट थोडं मार्बुकचं छोटं आहे, इथे काय तो वरतून जातो ना जो सेंटर तो नाही आहे, बट चांगलं आहे. तर मग आता बायको रेडी होते, मी पण रेडी झालेलो आहे ऑलरेडी. आणि हे एवढं सगळं घालून मी का जातोय because थंडी पण खूप आहे. तर आता पद्धतशीर निघूया आणि जाऊया पटकन डायरेक्ट क्रिसमस मार्केटकडे. उबरस्टाट म्हणून जी जागा आहे तिथे मी चाललो आहे, मार्बुकची म्हणजे सिटी सेंटर, जिथे मस्तपैकी ग्लू वाईन वगैरे भेटते. आता मी तर काही पिणार नाही, पण तुम्हाला दाखवतो सगळं. चला तर ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा because Christmas मार्केटमध्ये मजा खूप येते. Let's go. चलो बायको आवरलं का
तिथं काय करून ठेवलं तू ते बाहेर काढून काढून?
काय? अरे यार लवकर चल. ओ my God. ऊ चला तर मग जाऊया आता क्रिसमस मार्केटला. ओ बाबो भाई साहब, थंडी तर जोरदार आहे. आपली गाडी ओपन केली आता. गाडीवरती बर्फ तर नाही आहे, पण पद्धतशीरपणे हे आहे, त्याला काय म्हणतात, छोटा बर्फ, छोटा राकेश. यो बापरे बाबा बाबा बाबा, देवा परमेश्वरा, गणपती बाप्पा मोरया. चला. ओ कडक, आज जास्त घासाघासी नाही आहे, नाहीतर रोज खर्रा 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 घासत लावावं लागतं आपल्या गाडीच्या वरचा बर्फ जर असला तर. चला तर पद्धतशीरपणे बर्फ नाही आहे म्हणून ओके. आता आपण डायरेक्ट थेट सिटी सेंटरला उबर स्टार्टवरती जाऊ आणि क्रिसमस मार्केटची मजा घेऊ. त्याच्या आधी माझा मित्र आहे विक्रांत, त्याचे सासू सासरे पण आले, ते पण आमच्यावर जॉईन करणार आहे. तर बघू आता ते रेडी आहे की नाही घरी जाऊन. चलो let's go. आणि हा विक्रांतची मम्मी पण आहे. <laughs> चलो let's go. तर भाई लोक आम्ही आलोय फायनली सुपर मार्केटमध्ये, सॉरी क्रिसमस मार्केटमध्ये. आणि ऑलरेडी आवाज विवाज तुम्हाला येत असेल, कल्ला चालू झालाय. उबर स्टार्ट जी जागा आहे ती तुम्हाला मी आता दाखवतो. आता मी नाही येणार व्हिडिओमध्ये, आता तुम्हाला सगळा क्रिसमस मार्केटच दाखवतो. चलो let's go. Hi hello. <laughs> मागं पप्पा चालताय, <laughs> पप्पा त्यांची नवीन ड्युटी करताय. चलो तर तुम्हाला असा प्रश्न नक्की पडला असेल की इथं तर काहीच नाही आहे, बट मेन जो एरिया आहे ना तो थोडासा पुढे आहे. आम्ही वॉकिंग चाललो त्याच्यामुळे वॉकिंग करता करता मी तुम्हाला सिटी पण दाखवतोय आणि मग ॲक्च्युअल मेन क्रिसमस मार्केट दाखवेल.
तर जे मी तुम्हाला बोललो होतो ग्लू वाईनबद्दल, तर इथे जे मागे रेस्टॉरंट दिसतंय माझ्या, तिथे ग्लू वाईन वगैरे भेटतात. सगळे लोक मस्त स्टार्टिंगलाच ग्लू वाईन वगैरे घेऊन मग पुढचा प्रवास चालू करतात. सो हे आहे आपलं, ते सगळे लोक मस्तपैकी आता आमचं मेन कॅशर थोडेसे पैसे पण काढून घेतो. सर जास्त थोडे जास्त पैसे काढा, खर्च जास्त होणार आहे. <laughs> हा, माझ्याकडे आहे तसे तीस चाळीस. चला
हे काय म्हणतात त्याला,
काय
पांडच साडेतीन युरो आहे. एक बॉटल, एक ग्लास घेतला तर साडेतीन युरो आपण त्यांना द्यायचे, म्हणजे साडेतीन युरोला
रिटर्न ग्लू वाईन का? चला आता ग्लू वाईनचा बघू आपण, बघू. चला थंडी वाजली का थोडी? <laughs> सहाला बंद होतो सगळं. हा काका विचारताय काही घ्यायचं आहे का मावशींना. ओके, तर आता आपण आलोय मेन आपल्या सिटीमध्ये, म्हणजे उबर स्टार्टला.
तुम्ही पकडा.
हां हां
Danke dir.
तर भाई लोग, हा होता आपला जर्मनीचा Marburg सिटीमध्ये जिथे मी राहतो तिथला क्रिसमस मार्केट. तुम्हाला हा क्रिसमस मार्केट कसा वाटला ते मला नक्की सांगा. आमच्याबरोबर सगळे फॅमिली पण होती, त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ तुम्हाला बाकीच्या गोष्टींवरती जास्त फोकस केला. काका, मावशी आणि विक्रांतच्या मम्मीने पण खूप एन्जॉय केला, त्यांना पण खूप आवडलं. आता मला असं वाटतं जायची वेळ आली, जेवण बिवण काहीतरी जेवायची सोय बघावं. तर अं, बघू आता, भेटू आता. यो यो यो.
Can we go
Frohes Weihnachten.
Yeah.
Marburg, Marburg.
Frohes Weihnachten.
Frohes Weihnachten und die erste glückliche Tag im Jahr.
Frohes Weihnachten.
Ja.
Ja?
Oh yeah, peace out.
Und, und eine schönes äh, guten Neujahr.
Hier, schönes guten Neujahr mit Böller und so, gell?
Ja, guten Rutsch, guten Rutsch.
Alles gut.
Freu dich mal, Freund.
यो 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 यो.
Tschüss, tschüss,
Ciao ciao. या असा विषय आहे, थोडं इथे असतं, कार्यक्रम जोरात चालू राहतो, बट ठीक आहे. चला तर मग आता आम्ही जातो जेवायकडे आणि तुम्हाला हे क्रिसमस मार्केट कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटू आपण असेच एखाद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.